बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरा असे आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मंगळवार दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी पाच वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आवाहन केले आहे. ते म्हणाले की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरण्याची सुरुवात झाली असून शासनाच्या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांनी आपापल्या अधिसूचित पीक विमा भरण्यासाठी केवळ एक रुपया भरावा लागणार आहे, अशी माहिती बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. ते म्हणाले की प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी एक कोटी सत्तर लक्षपेक्षा अधिक शेतकऱ्यांना आपला पीक विमा या योजनेत सहभाग घेतला होता. खरीप दोन हजार चोवीससाठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदे ही चौदा पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आली आहेत. तर या पिकांचा विमा भरण्याची अंतिम मुदत पंधरा जुलै असून तत्पूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा पीक विमा भरून घ्यावा, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आवाहन केले आहे.